जय महाराष्ट्र मित्रांनो, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, आता वाजले साडेनऊ रात्रीचे. तर घरी आलो, तर आता आई जेवण करते. आता माझं आणि सोनालीचं जेवणचं राहिलं आहे. तर ह्याच्यासाठी व्हिडिओ चालू केला आहे की काल पुष्पा पिक्चर बघून आलो आपण तो, बरोबर?
हां, बरोबर.
तर तुला त्यात काय आवडलं असं मला विचारायचं होतं. थोडंसं दोन शब्दात सांग, नेमकं तुला काय काय आवडलं सीन त्यातलं, काय आवड- जास्त हिरोईन आवडली का हिरो आवडला, त्याचं ॲक्टिंग आवडलं, असं नेमकं?
हम्म. हिरोचं आवडलं मला. हम्म. पण इमानदारी हे छान आहे त्याचं, मस्त त्याचं.
हं. अजून? बाय हां हां, तेच ऐकत होतो, बायकोचं, बायकोबद्दल प्रेम थोडंसं.
बायकोचं ऐकतंय. <laughs> हा, बायकोचं ते जास्त आवडलं.
हं.
आदर करते जास्त.
हं. तर पिक्चर सगळ्यांनी पाहिलेच असणार मित्रांनो, त्याचा एक वाद नाही काही. पण आम्ही आमचं मत कसं वाटतं पिक्चरबद्दल स आम्ही सहज दोन गोष्टी बोलावं म्हणलं तुमच्यासोबत. तर तुम्हालाही वाटलं तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर अजून त्यात मला काय आवडलं, तर त्यामध्ये कसं तो आपल्या माणसांना सांभाळतो पूर्ण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की आया बहिणीवर, आपल्या मुलीवर कोणी वाईट नजर टाकली तर स्वतः तो कालिकाचा अवतार घेतो. तर ते जास्त म आवडलं मला.
बरोबर.
हं. तर अजून
काय नाही, चला आता जेवायला बसू. <laughs> जेवण नाही करायचं.
तर चला मित्र, जेवायचं तर आहे ना मग, त्यात काय जेवायचं वादच नाही काही.
मग चला जेवायला.
म्हणलं करावं थोडंसं व्हिडिओ, म्हणलं आलं उशिरा तर. सकाळी गडबड होती मित्रांनो, नाही करता आला व्हिडिओ काही. तर माझ्या बायकोचं लक्ष बघायचं इकडेच आहे मोबाईलमध्ये.
मोबाईल.
तर आपल्याला इकडे बघायचं थोडंसं, इकडे काय तर बोला ह्यांच्यासोबत, सगळ्यांसोबत, आपल्या मित्रासोबत. हं. मग पिक्चर आवडलं का ते सांग मला.
आवडलं.
मला तर खूप आवडलं पिक्चरमध्ये. तर मागच्या वेळेस तर तो फक्त कार घेऊन आला होता, यावेळेस तर तो डायरेक्ट हेलिकॉप्टर घेऊन फिरतोय. <laughs> तर भारी वाटलं पिक्चर तसं.
छान आहे, एंट्री हे मस्त आहे त्याची.
अं, तर मित्रांनो, पिक्चर साडेतीन तासाचा पिक्चर आहे मोठा पूर्ण. तर त्याला सुद्धा बोर झाला नाही आम्हाला दोघांना.
तसे कोणतेही पिक्चर पाहायला गेल्यावर बोर होत नाही, सगळे चांगलेच होते इथं.
आहे तसं नाही, सगळे पिक्चर चांगलेच असते, पण त्यातल्या त्यात हा पिक्चर जास्त बरा वाटला मला माझ्या हिशोबाने.
छान आहे.
हां हाय.
तर त्यात काही चंदनाची तस्करी सोडली तर त्यात काही गोष्टी आहेत की चांगले शिकण्यासारखं, म्हणजे असं काही की बायकोचं ऐकावं, कारण बायकोला काही वस्तू मागली तर बायकोसाठी तो सी एम बदलतो आणि सी एम जो असतो पहिल्याचा तो बायकोचं ऐकत नाही. किती बायको म्हणली असती की त्याला की तुम्ही सेल्फी काढायला कोण म्हणजे फोटो काढायला कोणाला नको म्हणू नका, पण तो पडला. तर हे कारण आहे मित्रांनो, तो बायकोला ऐकत जावा. मी तर ऐकतच असतो, मग बघता तुम्ही तर सगळेजण ऐका. चला मग जेवण करू मित्रांनो, या. आज काय केलं जेवणात बेत? हो का? तर चला मित्रांनो, ताव मारू मस्त वांग्याची भाजी आणि भाकरी. हं? आणि इकडे आई पण जेवण बसले. चला मग जेवण करू. तर चला, व्हिडिओ कसं वाटतं सांगा नक्की मित्रांनो. चला, बाय बाय, गुड नाईट.